हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमचे हृदयातून आभारी, केलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी. दही लावलेलं होतं. माझा वाईस थोडासा तुम्हाला असा वाऱ्यातला येईल, कारण मी आलेला आहे गावी. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर लाईक करा. दही एकदम मस्त लागलेलं होतं. दुपारी मी आदल्या दिवशी दही लावलेलं होतं, दुसऱ्या दिवशीपर्यंत बाहेर काढलंच नाही. दही एकदा लावलं की त्याला उघडून वगैरे बघायचं नाही. परफेक्ट 12 तास त्याच्यानंतर दही परफेक्ट लागतं. सकाळची माझी गडबड, कारण का आवरून आम्हाला बाहेर पडायचं होतं. आणि स्वयंपाक जो होता ना तो मला डॉगिंचा सकाळचा करायचा होता, सोबत होता होईल तेवढा दादाचा. संध्याकाळचं पण जेवण जे आहे ते बनवून ठेवायचं होतं. दुसऱ्या दिवशीचं नाही ठेवलं, कारण बघा सकाळचं जेवण संध्याकाळी ठीक आहे, संध्याकाळचं जेवण सकाळी ठीक आहे. दोन दोन दिवसाची जेवणं बनवून ठेवणं आणि ते पण चपाती भाजी वगैरे योग्य नाही. म्हटलं खातेल एक दोन दिवस हॉटेलमध्ये बाहेर इकडं तिकडं. आणि दादाला एक सवय आहे की कधी जर समजा बाहेर जायला नको असेल तर ते ना डाळ, थोडंसं तांदूळ, थोडंसं शेंगदाणे, सगळे जेवढं काय असेल ना कडधान्य सगळं एकत्र करतात, धुतात आणि डायरेक्ट कुकरला फोडणी देतात आणि मस्त अशी खिचडी बनवून खातात. त्यांना खिचडी एकदम छान जमते. कधी तर दादाच्या हातची असं करत नाही आहेत. आपण घरात असलं ना ते वाकून पण बघायला येणार नाही, पण कोण जर नसेल ना घरात आणि त्यावेळेला जर त्यांना वाटलं की बाबा बाहेर जाण्यापेक्षा खायचं, तर मस्त खिचडी अगदी आपण म्हणतो ना की परफेक्ट खिचडी जी आहे ती दादाला येते. मग सगळ्या भाज्या वगैरे घालतील, सगळं करतील, त्यामुळे त्यांचं एवढं टेन्शन मी घेत नाही आहे. सकाळचं जे आहे ज्यावेळेला कामाला जातात त्यावेळेला तिकडच्या तिकडं खाऊ शकतात आणि संध्याकाळचं मात्र त्यांचं डाळ खिचडीवरती किंवा येताना काय पार्सलवरती चालून जात. आता घरी किट्टो नव्हती, तिची ट्रिप आपली चालू आहे, मस्त ती एन्जॉय करते. मग यात्रा आहे, कारण ज्यांना कुणाला माहीत असेल की जतच्या यल्लमा देवीची यात्रा असते आणि मला खूप साऱ्या जणींनी कमेंट केलं की ताई यात्रा आहे ये. मी काय दरवर्षी येत नाही, पण यावर्षी आता किट्टो पण तिथं नाही आहे आणि तिचा पण काही लोड नाही. म्हणलं आर्यनचं एक दोन दिवसाच्या ह्याच्यामध्ये चालून जातं. मग विचार असा केला की बाबा आहे सागर वगैरे सगळे चालले होते, चला म्हणले, मग यात्रेला पण जायचं होईल, सगळंच होईल, गाठीभेटी पण होतील, ह्या हिशोबानं मग आमचा अचानकचा आपला गावाकडचा प्लॅन जो आहे तो बनलेला आहे. आणि बघा किती फक्त एकच दिवस, लगेच आम्ही दुसऱ्या दिवशी रिटर्न फिरणार होतो, कारण आरू आयुषीची पण स्कूल, आर्यनची स्कूल आणि किट्टो पण येणार आहे. गाजरं जी होती ना पुढचं साईडचं काढून घेतलं आणि व्यवस्थित आपल्या फूड प्रोसेसरमध्ये बारीक करून घेतलं. असं खिसायला किती वेळ गेला असता बघा, त्याच्यामध्ये एकदम झटकीपट मस्त होतं बरं का. मला खूप आवडतं फूड प्रोसेसर, वॉशिंग मशीन, ठराविक अशी जी आहेत ना घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू जी माझा जीव की प्राण म्हणेन मी, खूप खूप माझं काम हलकं करतात. थोडंसं तूप टाकलं, ड्रायफ्रूट फक्त घेतलेले आहेत, बदाम जास्त होते म्हणून बदाम घेतले, मिक्सरलाच बारीक करून घेते, कटिंग वगैरे करत बसत नाही. त्याला तुपामध्ये भाजून घेऊन त्याच्यामध्ये गाजर भाजून घ्यायचं. गाजर एवढं चरचरीत भाजायचं, हलवा एकदम सुपर होतो बरं का. पण जर तुमचं गाजर व्यवस्थित भाजलं नसेल तर पानचट जर तुमचा कधी हलवा होत असेल किंवा तुम्ही खाताना त्या हलव्याला पानचट टेस्ट येत असेल तर लक्षात ठेवा, गाजर तुपामध्ये तेलामध्ये व्यवस्थित न भाजल्यामुळेच हा प्रॉब्लेम येतो. जेवढं तुम्ही त्याला भाजचाल तेवढं ते चवीला लागतं.
थोडीशी साखर टाकलेली आहे, कारण दूध यायला लागलेलं होतं. तोपर्यंत म्हटलं साखर मेल्ट होईल, कारण साखरेचं सुद्धा अंगचं पाणी असतं, त्याच्यामध्ये जर गाजर सुरुवातीला शिजवून घेतलं तरी पण खूप मस्त लागतं. म्हणजे मी दोन्ही प्रकारे करून पाहिलेले आहेत. कुकरमध्ये एकदम शिट्ट्या देऊन पण पाहिलेले आहेत, पण कुकरमध्ये सुद्धा करताना आपण जर व्यवस्थित भाजून घेतलं तरच चव येते. आणि आता सगळं टाकून कुकर लावून दिला तर ते हलवा तयार होतो, पण चवीला तेवढा लागत नाही. तिकडे व्यवस्थित शिजतंय तो, पण तिकडे ना सोयाबीन जे आहे ते 2 टाईमचा आता स्वयंपाक होता ना, त्यामुळे थोडंसं जास्त घेतलेलं आहे. सोयाबीन तेलामध्ये सुरुवातीला भाजून घेतलं, त्याला लागणारा मसाला जो आहे तो पण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतला. मसाल्यामध्ये काय घातलेलं आहे, आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, थोडंसं तीळ घेतलेले आहेत. एवढ्यामध्येच भाजून घेऊन त्याची एक पेस्ट बनवून त्याच कढईमध्ये तेलामध्ये चरचरीत पेस्ट जी आहे ती भाजून घ्यायची आहे. तुम्ही ज्यावेळेला वाटण करायच्या आधी भाजून घेताना नंतर जास्त तामझाम करावा लागत नाही, लगेच आपली ग्रेव्ही जी आहे ती तयार होते. आणि ही भाजी जी आहे ना एवढी छान लागते. बाकी तुम्ही याच्यामध्ये कुठला मसाला घालू नका, कुठला बाहेरचा पावडरही वापरू नका, तरी पण खूप चवीला लागते. एवढंच आहे की सोयाबीन व्यवस्थित परफेक्ट भिजणं गरजेचं आहे, ते पण गरम पाण्यामध्ये. आणि बरेच जण आता सध्या बघा दह्यामध्ये मॅरिनेट करून ठेवतात सगळं टाकून वगैरे, जे खातात त्यांना बेस्ट आहे. पण आपल्यामध्ये मी एकदा दोनदा करून बघितल्यानंतर तेवढा इंटरेस्ट दिला नाही आहे. कांदा टोमॅटोतल्या ग्रेव्हीमधलं जे खाल्लं जातं तेवढं दह्यातलं खात नाहीत, म्हणून मी इथं वापरलेलं नाही. आणि तुम्ही सोयाबीन भाजून घेऊन बनवून बघा, त्या चवीमध्ये तुम्हाला फरक हा जाणवणारच. आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनातल्याच भाज्या म्हणा, काहीही आपण बनवू दे, त्याला पण आपण खरंच बघायला गेलं तर ना जेवढं आपण त्याला परफेक्ट करू तेवढी चव म्हणजे जास्तच येते. आता परवा जेव्हा मी माझा स्वभाव एक शेअर केला की बाबा आपल्यासाठी बनवून कसं पण खायचं, तर ते कसं पणच लागतं बघा तुम्ही. काही लोकांना असतं की पाण्यातलं जेवण म्हणजे आमट्या वगैरे ते काला करून वगैरे खायला, त्या लोकांना ठीक आहे. पण जर असं खाणारे जर असाल तुम्ही, तर तुम्ही जेवढं बारकाव्यानं कराल, व्यवस्थित कटिंग कुटून सगळं पेस्ट करून कराल, तर त्या ह्याच्यामध्ये आणि या टेस्टमध्ये फरक हा जाणवतो. गावाकडचं थोडंसं वेगळं असतं, तिकडचं पाण्याचं म्हणा किंवा ते चुलीवरचं बनवलेलं म्हणा, आपलं तसं येत नाही ना. आता दोन्ही पण झालेलं आहे. कढी मी लगेच करून घेतली. कढी पकोडा बनवायचा विचार केलता, थोडंसं म्हणजे भजी जे आहे ते तळून त्यामध्ये सोडून द्यावे म्हणलं, पण एवढंच जेवण जास्त झालं तर दुसऱ्या दिवशी टाकून देतील किंवा ते आणि शिळं पाकं खात बसतील, म्हणून म्हणलं आहे तेवढं ओके झालेलं. दूध आलेलं होतं, लगेचच गाजराच्या हलव्यामध्ये दूध ॲड केलं. गाजराचा हलवा पण आहे, इतर कामं करत झाला. त्याच्यानंतर मग पूर्ण घरातली कामं उरकून घेतली. त्यात ना आमच्या घराच्या समोर जे ड्रेनेज आहे म्हणजे गटार आहे, त्याचं थोडंसं प्रॉब्लेम सुरू होता, त्यामुळे ते थोडंसं 1-2 तास आमचा तिथंच. त्याच्यानंतर मग घरातली कामं, तिथून पुढची सगळी आवरावर, व्हिडिओचं काम वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी करून घेतल्या. आणि कामं पण बऱ्यापैकी संपवली, कारण किट्टू असल्यानंतर वेगळं पडते. दादाला आता काय काम मागं ठेवू, दादाला थोडीच मागं ठेवल्यानंतर त्यांना बाकीची त्यांची बाहेरची कामं असतात, कारण सोमवारचा दिवस जरी असेल तरी त्यांच्या मागे त्यांचं व्याप असतं. त्यामुळे होता होईल तेवढं सगळी कामं करून मग आवरलं. होतो. घुमी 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 घुमी.
Tamamdır.
439.
श्री स्वामी समर्थ.
पकडे.
आणि तिथं
तिथं बास होते ग बाई.
अरे उद्या जत्रा.
ए अरे आयशो, हे बॅग नेऊन ठेव जा तुझ्या घरातली. पप्पा घेऊन येणार आहेत संध्याकाळी.
550.
बॅग वगैरे भरून सगळं आवरून झाल्यानंतर मग जेवण केलं. तर हे जे आहे हे आता आम्हाला वाढून घेऊन बाकीचं दादासाठी झाकून पाकून ठेवलं. किती वाजले दाखवते, 2:45 वाजले. गाव 5 तासाचा प्रवास आहे, आम्ही कधी निघायचं या तुमच्या दादामुळे लेट व्हायला लागले. सगळं आवरून सगळं भरून ठेवलंय आणि एक झाले की एक, एक झाले की आता जेवत बसलेत बघा, त्यामुळे लेट व्हायला लागला. आधी जेव्हा म्हणताना जेवले नाहीत, आता जेवत बसलेत. आता बाहेर पडतो का तिथे जातो का 3:30 वाजणार आहेत. गाडी कधी येणार, आम्ही कधी जाणार, मिळालं तर ठीक, नाही तर पुन्हा गबाळ घेऊन माघारी. मस्त असा गाजराचा हलवा खायला या, मस्त सुपर झालाय. तुम्ही खावा, उरलेला फ्रीजमध्ये ठेवा. 2 दिवसाचा प्रश्न आहे खरं, 2 दिवस गेलेल्याचा मागं आल्यानंतर पुन्हा म्हणजे झीट निघते. आता एकटंच आहेत, किट्टू नाही आहे <laughs> पसारा घालायला, पण तरी पण बघूया आता एकटं कसं कसं ठेवते आता काय.
त्यांच्या त्यांच्या नंबरला फोन करा की जरा.
अडव ग त्याला. ए चिके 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 आलं बघ चिके. कुठं जायचं म्हणलं तर ही पोरं आम्हाला फेऱ्या काढल्याशिवाय सोडत नाहीत. सगळं सुरुवात करतो आता चिक्या. टायसनच्या पायाला लागल्यापासून ते एक पळायचं बंद झाले आणि त्या एक नंबरला येतो टायसन आणि मग ही सगळी जत्रा मागणं पळत येते. आता बघा हे दोन आले, आम्हाला गाठलं, मी तिथंच उभारले. दादाला म्हटलं गाडी वळवा, ही पहिला नेऊन सगळी गेटमध्ये आत कोंडा <laughs> आणि नंतर मग पुन्हा आम्हाला सोडून येऊन पुन्हा घरी येऊन गेट ओपन करा, नाहीतर हे काय आपल्याला जाऊ देत नाही. जेवढा तुम्ही जाचाल ना तेवढा हे येणारच, त्यांना तेवढं काही भानच कळतं. आणि पळायचं पळायचं म्हणजे किती पळायचं, त्याला काय लिमिट आहे का नाही बघा. एका पटपट एक, आणि ते पायाला लागले त्यामुळे ते बसले आपलं घरात गप, आणि आता ते पण आलं असेल, ते तर एवढं मोंड आहे ना गाडीच्या पुढेच येऊन बसतं. तुम्हाला मी दाखवलेलं आहे बघा एकदा दोनदा, चाकापाशीच येऊन ठाणकं मांडतो.
तर आता आम्ही आलेलो आहोत तावडी हॉटेल, कारण आम्हाला जर जायचं झालं, कारण आम्ही आता गोकुळ शिरगावमध्ये राहतो, आम्हाला जर इथून जर गाडी पकडायची असेल तर आम्हाला तावडी हॉटेलच पर्याय आहे. आम्ही स्टँडला वगैरे जात नाही ना. आधीचं घर जे होतं ना तिथं मात्र स्टँडला जात होतो. पण तुम्हाला खरं सांगू, सध्या यात्रेमुळे एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती ना की अक्षरशः आम्ही उभारून गेलो सांगलीपर्यंत.
गाडी मिळाली. एक तास उभारून आलो ना, तर सांगलीत उभारून आलो. पोरं पण वैतागले, आता डायरेक्टली मिळाले. आज लागोपाठ 2-3 गाड्या आहेत एकदम लागलेल्या यात्रेमुळं.
आणि बघा, एक तर घरातून लेट निघालो, त्यात लवकर गाडी मिळाली नाही. एक मिळाली उभारून आलो, दुसरी म्हटलं बसून मिळाली, बरं झालं म्हटलं जतपर्यंत बसून म्हणजे प्रवास होतोय, ते पण बघवलं नाही काय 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 माहीत देवाला. झालं, गाडीच्या टायर झाले जाम आणि गाडी इथं बंद पडली. त्याच्यानंतर मग खाली उतरलो, खूप उशीर आम्ही थांबलो. 2 गाड्या आल्या, लोकांनी एवढी गर्दी केली चढायला बसायला, म्हणतात ना गाडी फुल. आम्ही म्हटलं नाही, गडबड आम्ही करणार नाही, कारण बघा सरकारी ज्यावेळेला आपण प्रवास करतो त्यावेळेला त्यांची जबाबदारी असते. तुम्ही एक व्यक्ती जरी असाल तर त्या एक व्यक्तीला पोचवेपर्यंत त्यांची जबाबदारी असते की बाबा पॅसेंजर व्यवस्थित पोचवायचे. त्यामुळे आम्ही निवांत थांबलो आणि आमच्यासाठी खास रिकामी बस आली मागून.
आम्ही पोहोचलोय. त्यांना पहिला थोडंसं खायला घालतो, कारण रिक्षा यायला आम्हाला वेळ आहे. ए बाबा बस ना.
आणि प्रवास एवढा व्यवस्थित झाला, कारण माणसं वगैरे दगदग काही काही नव्हतं. अन्यथा सगळ्या ST एवढ्या भरलेल्या असतात ना, खचाखच, म्हणजे मधूनसुद्धा लाईनमधून जायचं म्हटलं तरी अवघड होतं. लाईनमध्ये सुद्धा कोण बसलेलं असतं, कोण उभारलेलं असतं. त्यामुळे एक लक्षात ठेवा, कधी तुम्ही प्रवास STचा करत असाल सरकारी ह्यानं, जर असा काही प्रॉब्लेम आला तर काळजी करू नका, उगीच गडबड करून चढायचं वगैरे ह्या गोष्टी अजिबात करू नका. कारण तुम्ही प्रवास करता, तुम्ही तिकीट काढता, तर त्याच्यानंतर तुम्हाला व्यवस्थित पाठवणं हे जबाबदारी घेतातच. त्याच्यासाठी एकासाठी का होईना ST बोलवतात, काही ना काहीतरी करतात. त्यामुळे असा कधी प्रसंग आला तर घाबरून जाऊ नका. आम्ही तर 2 बायका आणि 3 पोरं, तरी पण आम्ही
आयसू जिथं जाईल तिथं सगळ्याच्या मागणं तुझा झेंडा. खा, छान आहे का? तुला नाही द्यायचं, खा पहिला तू. हे बघा फुगले. चला चला मागं टपालके जावा पटपट पटपट. काय व्हायला लागलंय, जिथं जाईल तिथे हे बारकं चिंगळं वाईट आहे. बघा की आता अंगुबया, ह्यो रस्ता आहे घरपोच जायला, आणि उगाच आम्ही इमर्जन्सीच्या वेळेला तंगड तोडत वाड्यात आलो या.
नाही, आहे की आता चांगला आहे रस्ता, पावसाळ्यात जरा येत आहे.
मधी नव्हता होय, अजिबात चांगला नव्हता, मोठी मोठी दगड होती मधी. काय ते अजून पुढं?
नाही नाही, सफाई केलं आता.
हा, यो बाई, एवढी मोठी दगड होती, कोण टाकलेली ती दगड?
ते गाड्या जायला म्हणून चिखलात टाकले.
हा, मग त्यामुळे ना इकडून यायचं रिस्क वाटत होती हो. माझ्यामध्ये तिकडचा पण रस्ता बंद होणार आहे आता.
हा हा. हा, बरोबर. काय करायचं तसं?
ओके, रस्ता बघ की भुयार वाटतंय.
हा.
गुफा गुफा, वाघाची गुफा.
का?
एवढा रस्ता.
यावेळी ना येताना मला असं काही जाणवलं नाही, फक्त एवढंच की रस्ता जो आहे तो थोडासा लांबून आहे. पूर्वी कसं एकदम शॉर्टकटमध्ये तो छोटा जो रस्ता होता ना अडगळीचा, तो बरोबर घराच्या समोर होता. आणि आता कसं आहे की एकदम फिरून यावं लागतं, म्हणजे घरमध्ये आणि असा येडा काढून यावं लागतं. पण आहे, रस्ता झालेला आहे, त्यामुळे ते थोडंसं आपलं बरं झालं. डायरेक्टली रिक्षा जी आहे ती इथंपर्यंत आली. असंच असं लांबून का असेना पण रस्ता असेल ना तर रिस्क थोडीशी कमी वाटते ना. काय म्हणते तर ऐक ना. ए भैयाला बघून हे बघ की कसं करायला लागलंय. ए आई, अंगुबाई चालले तर त्याला घाल बाबा. भैया तुला बघून कसं आर्यनला बघून कसं करते बघ की.
कसं आले?
हा. ओळखलंय त्यांना, आम्ही खायला घालतोय ना आर्यन.
त्यांचं बाहेर टाकायला.
आर्यन.
तुझ्या मागं हे आर्यनच्या मागं आली. ती कधीच येत नाही घरात.
तिकडच्या दारान गेलं बघ. ऐक. आणि रसिका पण बाहेरून आलेली होती. आम्ही सोमवारी गेलो, रसिका रविवारी सकाळी आलेली होती. त्यांच्या तिकडून एकच का दोनच गाड्या असतात बाबा. त्या गुलगुंजनाळ <laughs> बाँड्री जी आहे ते कर्नाटक बाँड्रीवरती गाव आहे. पण तुम्हाला खरं सांगून त्यांना निघताना सकाळी लई लवकर निघावं लागतं. सकाळी 6ला निघालेली ती, माझ्यामते 8पर्यंत ते घरात पोचलेली होती रविवारचा दिवस. आणि मग त्यांनी सगळी साफसफाई, कारण आमच्याकडे यात्रा जत्रा असली ना घरं वगैरे साफ केली जातात, लेकीबाळी म्हणजे प्रत्येकाच्या येतात. आता पहिल्यासारखं एवढं नाही आहे. पूर्वी कसं होतं, आमच्या आत्या होत्या ना तेव्हा मात्र असं होतं ना की सगळ्या आत्या जत्रेला यात्रेला येत होत्या. पुन्हा पुन्हा ते कमी झालं ना, आम्ही तर नाच्या बराबरच. आणि यांची एकच धडपड होती की याला उठवायचं. आणि <laughs> असं होतं ना पोरांचं, कारण हार्दिक असं आहे ना की कोण येणार म्हटलं ना एवढं खुश होऊन बसतं ना पोरगं, दिवसभर वाट बघत होता की येणार येणार येणार. आणि बरोबर आम्ही यायच्या आधी झोपलो.
हार्दिक, ए कुंभकर्ण.
मी ती मशीन घेऊन. ही पोरं ना एकामेकाजवळ नसतात, त्यामुळे किती माया प्रेम बघा की एक पप्पी <laughs> घेत आहे, दुसरं उचलतंय, तिसरं म्हणते चल मी तुला खाऊ आणलेलं आहे. आणि जेव्हा एकत्र सगळी अशी राहतात ना त्यावेळेला नुसती रोज उठून यांची भांडणं रोज. आता बघा 2 दिवस असा गोडवा राहतो यांचा, तिसऱ्या दिवसापासून जी भांडायला सुरुवात करतात, मग एक झालं की एक येतंय. आता आर्यन पण आहे मोठा, पण त्यांच्यातच कधी कधी जमा होतो. आर्यन बऱ्यापैकी समजूतदार पण आहे, पण तेवढाच आर्यन लहान मुलांच्या वरचं पण करतो.
ते बटर बिटर आणले मी ते दादाला, बाबाला, तुला. हा चकली आहे.
तर चला ताईनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आठवणीने लाईक करा आणि पॉईंट द्या. ते आता नवीनच केलेलं आहे यूट्यूबनं पॉईंट देणं वगैरे. तुम्हाला आवडलं तर नक्कीच पॉईंट द्या. संध्याकाळच्या जेवणामध्ये यांनी बनवलेलं होतं पनीरची भाजी, बटाट्याची भाजी, वरण भात, चपाती. असो, चला मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.